आज 14 डिसेंबर 2025 हिवाळी अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे. EPS-95 या योजनेअंतर्गत सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन रक्कम वाढविण्याबाबत या हिवाळी अधिवेशनमध्ये आजपर्यंत कुठलाही ठोस निर्णय घेण्यात आलेला नाही आणि यामुळे आपल्याविषयी काही सकारात्मक निर्णय सरकार घेण्याची शक्यता वाटत नाही. मी रमेश, आपण सर्वांचे मनापासून स्वागत आहे. EPS-95 अंतर्गत सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी व्हिडिओ तयार करत असतो मी. असे व्हिडिओ तयार करण्यामागील उद्देश हाच की मी स्वतः या योजनेअंतर्गत सेवानिवृत्त झालो असून मला सुद्धा नाममात्र पेन्शन मिळत आहे आणि यामध्ये मी माझ्या आयुष्याची गुजराण कशी करत असेल हे माझ्या मलाच माहिती आहे आणि त्यामुळे EPS-95च्या कर्मचाऱ्यांच्या भावना मी समजू शकतो आणि म्हणूनच या विषयावरती मी व्हिडिओ तयार करत असतो. मी 2017ला सेवानिवृत्त झालो तेव्हापासून तो आजपर्यंत म्हणजे 2025 पर्यंत मला फक्त 2800 रुपये पेन्शन मिळत आहे. या पेन्शन रकमेमध्ये आपला उदरनिर्वाह कसा चालवायचा, महिनाभराचा किराणा आहे, औषधी आहेत, दुखणे बहाणे आहेत, वर्षभराचे कपडे आहेत आणि संसारामध्ये म्हणजे आम्ही दोघेच नवरा बायको आहोत. आम्ही दोघे जरी असलो तरी या 2800 रुपयाच्या रकमेमध्ये ह्या नेहमीच्या गरजा कशा पूर्ण करायच्या आणि शासनाला याविषयी काहीही देणे घेणे नाही. आता मी जो व्हिडिओ तयार करत असतो या व्हिडिओमधून मी आपल्या ऑडिओ लोकांची कुठलीही दिशाभूल करीत नाही, कुठलेही चुकीचे माहिती असणारे व्हिडिओ मी आजपर्यंत कधीही तयार केलेले नाही. जे व्हिडिओ आहेत ते सत्य परिस्थितीवर जी माहिती सत्य आहे त्यावरच मी व्हिडिओ तयार करत असतो. 31 मार्च 2019च्या मूल्यांकन अहवालानुसार सरकारने पेन्शनची रक्कम वाढवू न शकण्याचे प्राथमिक कारण म्हणजे EPS निधीमध्ये विमांकीय तूट आहे. म्हणजे नेमके काय आहे? विमांकीय तूटमध्ये जर पेन्शनमध्ये लक्षणीय वाढ झाली तर निधीचे सध्याचे योगदान आणि परतावे म्हणजे जी पेन्शन द्यायचे यातील भविष्यामधील देणी भरण्यासाठी पुरेसे नाहीत. विमांकीय तूट म्हणजे काय हे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले, परत एकदा सांगू इच्छितो की सरकार करत असलेला खर्च आणि सरकारला मिळत असलेले उत्पन्न यातील फरक म्हणजे विमांकीय सूट. जेथे खर्च उत्पन्नापेक्षा जास्त असतो अशा ठिकाणी सरकारला हा खर्च भागविण्यासाठी कर्ज घ्यावे लागते. थोडक्यात उत्पन्नापेक्षा जास्त खर्च करावा लागतो तेव्हा ही तूट निर्माण होते.
या हिवाळी अधिवेशनामध्ये सरकारने नमूद केले आहे की ते सध्याच्या 1000 रुपया किमान पेन्शनला त्याच्या नियमित 1.16% योगदाना व्यतिरिक्त राखण्यासाठी अतिरिक्त अर्थसंकल्पीय मदत आधीच देत आहे. भारतातील पेन्शनधारक संघटनांनी गेल्या काही काळापासून किमान पेन्शन दरमहा 7500 पर्यंत वाढविण्याची मागणी केली आहे. काहींनी तर सध्याच्या राहणीमानाचा विचार करावा असं सांगितलेले आहे आणि त्यासोबतही DA म्हणजे जो महागाई भत्ता सुरू असेल त्याप्रमाणे सुद्धा ही पेन्शन मिळावी अशी विनंती केलेली आहे. अनेक संघटना, अनेक पुढारी या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. त्यांच्या प्रयत्नांना यश यावो हीच मी ईश्वराला प्रार्थना करतो, कारण त्यांच्या प्रयत्नांना यश आले तर तेवढीच पेन्शन सुद्धा जास्तीची मला मिळणार आहे आणि त्याचा फायदा तुम्हा आम्हा म्हणजे मला सुद्धा होणार आहे, सर्वांनाच होणार आहे. कर्मचारी पेन्शन योजना EPS-95 बद्दलची ताजी बातमी जी आहे, संसदेत सरकारने अलीकडेच दिलेल्या स्पष्टीकरणावर असे केंद्रित केले आहे की सध्या किमान पेन्शन रुपये 1000 वरून मागणी केलेल्या 7500 किंवा 9000 पर्यंत वाढवण्याची कोणतीही योजना नाही. आत्ता जे हिवाळी अधिवेशन झालं, आजचा त्याचा शेवटचा दिवस होतो. त्याच्या अधिवेशनाच्या सुरुवातीलाच संसदेच्या हिवाळी अधिवेशनादरम्यान कामगार आणि रोजगार राज्यमंत्री शोभा करंदलाजे यांनी स्पष्ट सांगितले आणि ते स्पष्ट लेखी निवेदन दिलं आहे की पेन्शन वाढवण्याचा सध्या कोणताही सरकारचा प्रस्ताव नाही. थोडक्यात, उच्च किमान पेन्शनसाठी मागण्या आणि चर्चा सुरू असताना संसदेत सादर केलेल्या सरकारच्या अधिकृत भूमिकेवरून असे दिसून येते की निधीच्या आर्थिक स्थितीमुळे वाढीची कोणतीही तात्काळ योजना नाही. मी या ठिकाणी असेच म्हणू शकेल की पेन्शन वाढीबाबतमध्ये सरकारला कुठली तरी चांगली सकारात्मक बुद्धी यावी, सकारात्मक विचार यावेत आणि त्यांनी आपली पेन्शन, आमची पेन्शन वाढवून द्यावी. आम्ही ज्यावेळेस नोकरीमध्ये काम केलेले आहे, ज्या ठिकाणी आपण नोकरी केलेली आहे, तुम्ही असो, मी असो, कोणीही असो, आपण जी नोकरी केलेली आहे त्या नोकरीच्या श्रमापासून, आपण केलेल्या कामापासून नक्कीच देशाला, आपल्या राष्ट्राला फायदा झालेला आहे. आपण राष्ट्राच्या विकासाकरताच जी नोकरी करत आहे ती राष्ट्राच्या विकासाकरताच नोकरी करत आणि ती केलेली आहे. त्याची परतफेड म्हणून शासनाने आपला दोनच माणसाचा, नवरा बायको या दोनच माणसाचा उदरनिर्वाह व्यवस्थित चालावा एवढी तरी पेन्शन द्यावी अशी मला सरकारला विनंती आहे.
तुम्ही कुठेही नोकरीला असू द्या, मी ST मध्ये नोकरीला होतो. ST मध्ये नोकरीला होतो म्हणजे ST मधून मी कंडक्टर असताना सुद्धा जे काम केलेले आहे ते नक्कीच राष्ट्राच्या विकासासाठी दळणवळणाचे मी काम केलेले आहे आणि ते राष्ट्राला नेहमीच फायद्याचे ठरलेले आहे. आणि आपण जी नोकरी केली ती राष्ट्राच्या विकासासाठी, फायद्यासाठी केलेलीच आहे. त्यामुळे आपण काही कुठल्याही प्रकारचे फालतू रिकामे काम केलेले नाही. त्यामुळे सरकारने यावर चांगला विचार करावा आणि आम्हाला EPS-95 अंतर्गत सेवानिवृत्त झालेल्या सर्व कर्मचाऱ्यांना, आपल्या भारत देशामध्ये हे साधारणतः 1 ते 1.25 कोटी कर्मचारी आहेत, त्यांना चांगलं जीवन जगता यावं एवढीच पेन्शन मिळावी ही विनंती. पुन्हा भेटूया असाच एखादा नवीन विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.